एक नंबर होती. कधी मी घरी आणेन तेव्हा पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेन आणि कुठून आणली ते पण मी दाखवेन. जर तुम्ही आमच्या एरियामध्ये असाल, कांदिवली मालाड बोरिवलीच्या एरियामध्ये असाल तर तुम्हाला ती मिळेल. तुम्हाला जर तुम्ही बोरिवली वगैरेमध्ये तर तुम्हाला माहिती पण असेल इव्हन. तर गाईस जेवून आलो आता जस्ट आणि वरती आलो तर वरती जरा कचरा मारतो, कारण की कचरा मारला नाही आणि कचरा खूप दिसतोय, खूप खूप जास्त कचरा आहे. तर थोडा कचरा आहे आणि जरा फडकावून मारतो. तर चला मारून घेतो, मग तुम्हाला भेटतो, कारण की सोनल तर नाही. तर गाईस आत्ताच घरी आलो आहे, थोडा वेळ झाला, म्हणजे अर्धा पाऊण तास होऊन गेला, तास होऊन गेला. तर वाजले किती, हां 8 8:30 झाले. आत्ताच जस्ट 7-8 वाजता आलो मी, अर्धा तास झाला. तर आलो आणि नाश्ता थोडासा काहीतरी खाल्लं. पण आज ऑफिसमध्ये ना एका सरांनी पार्टी दिली होती बड्डेची, तर ती बिर्याणी होती, चिकन बिर्याणी. तर ती खाल्ली दुपारी. त्यामुळे आता बघूया थोडा वेळ जेवेन तर, किंवा नाही जेवणार, भरोसा नाही माझा. आणि जेवलो तर जेवेन, नाही तर नाही जेवणार. बट मला गोळ्या घ्यायच्या असतील तर मला जेवावं लागेल. <clears throat> ते झाल्यानंतर मग पार्टी, चिकन बिर्याणीची पार्टी झाली आज, मस्त होती. थोडीच बिर्याणी मी घरी पण आणली, छान बिर्याणी होती, मस्त होती. आमच्या ऑफिसमध्ये आम्ही मागवत असतो वरच्यावर बिर्याणी वगैरे, काय ना काहीतरी मागवत असतो. तर बिर्याणी तर झालेली आहे मस्त, एक नंबर होती. कधी मी घरी आणेन तेव्हा पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेन आणि कुठून आणली ते पण मी दाखवेन. जर तुम्ही आमच्या एरियामध्ये असाल, कांदिवली मालाड बोरिवलीच्या एरियामध्ये असाल तर तुम्हाला ती मिळेल. तुम्हाला जर तुम्ही बोरिवली वगैरेमध्ये तर तुम्हाला माहिती पण असेल इव्हन. तर ती काय होती बिर्याणी. तर आज तर काही सोनल नाही आहे, सोनल नाही, आज मी एकटाच आहे आणि ब्लॉगमध्ये पण मी एकटाच आहे. तर तुम्हाला आज बोर करायला नाही, बट जर थोडंसं सोनल नाही आहे, उद्या येईल संध्याकाळी सोनल, तर उद्या तुम्हाला भेटेल सोनल ब्लॉगमध्ये. आजच्या ब्लॉगमध्ये तरी नाही आहे. आणि सकाळी मी ब्लॉग नाही बनवले, कारण की सकाळी पूर्ण घाई होती आणि सगळं माझी तयारी होती. परत मम्मीला थोडा टिफिन, मी काय झालं मला लक्षात नव्हतं टिफिन घेऊन न जायचं आहे. मला माहिती होतं, बट आता कसं रोजा चालू आहे, त्यामुळे जो बनवणार आहे तो मॉमेडियन आहे, मुसलमान आहे, त्यामुळे त्याचा रोजामुळे बिझनेस बंद असू शकतो. त्यामुळे आम्ही नाही मिळेल एखाद्या वेळी असं मला वाटलं, बट होतं तसं चालू. तर त्यामुळे माझा गोंधळ हा झाला की मी टिफिन घेऊन गेलो आणि मला टिफिन तसंच राहावं लागलं आणि बिर्याणी खावी लागली. पण ठीक आहे, होतं असं कधी कधी. पण आता आधी बाई चपाती मी माझी बुर्जी आणि वॉटेवर जी घेऊन गेलो, बुर्जी घेऊन गेलो होतो आणि चपाती होती, तर ती आता मी संध्याकाळी खाईन, आता खाल्ली तर. तर ते झालं. तर आता असं सोनल येईल उद्या संध्याकाळी ऑफिसवरून सुटल्यावर, कारण की परवाला तर शनिवार आहे, शनिवारी तर ती घरीच असेल, बट येईल उद्या, उद्या यावी अशी माझी इच्छा आहे. तर बघूया ब्लॉगमध्ये तुम्हाला पण दिसेलच सोनल आल्यावर. तर आता ब्लॉग तर मी चालू तर केलं आहे, बट आता खाली गेल्यावर कळेल मला की जेवेन की नाही. जेवत असेल तर मी तुम्हाला दाखवेनच ब्लॉगमध्ये आणि खाली पण थोडंसं ब्लॉग बनवेन. बट आजचा ब्लॉग तर मी इथून वरूनच स्टार्ट केला. तर वरती आलो होतो थोडा, तर एकटं राहायला कंटाळा आला होता तर, आणि मला ब्लॉग पण स्टार्ट करायचा होता त्यामुळे. तर चला खाली जातो मी थोड्या वेळाने, एक 5-10 मिनटं जरा इथे टाईमपास करतो आणि मग खाली जातो आणि मग तुम्हाला खाली भेटतो. तर चला खाली गेल्यावर मग तुम्हाला दाखवतो. बाय. तर गाईज मम्मी जेवण, ही मम्मीला बिर्याणी आणली होती मी ऑफिसमधून आणि मी तर फक्त बुर्जी आणि चपाती खाल्ली, कारण की बुर्जी चपातीच माझी उरली होती दुपारची, तर ती संपवली आणि मला गोळ्या घ्यायच्या होत्या म्हणून. तर चला थोड्या वेळाने भेटतो तुम्हाला. जेवण तर झालं आहे, इथे मम्मीने तेलारी रामा लावला आहे आणि मम्मी बिर्याणी खाते. तर चला थोड्या वेळाने भेटतो तुम्हाला. तर गाईस जेवून आलो आहे आता जस्ट आणि वरती आलो तर वरती जरा कचरा मारतो, कारण की कचरा मारला नाही आणि कचरा खूप दिसतोय, खूप खूप जास्त कचरा आहे. तर थोडा कचरा आहे पण जरा फडकावून मारतो. तर चला मारून घेतो मग तुम्हाला भेटतो, कारण की सोनल तर नाही, मला एकट्यालाच करावं लागलं ना. तर सोनल असती तर सोनलला मी ॲटलिस्ट कचरा काढायला दिला असता ना, तर मी आधी फडका मारला असता. बट जाऊ दे आता, नाही तर जाऊ दे, ती असते तर असतं ती देतो तिला मी. आणि मारून घेतो कचरा आणि मग तुम्हाला भेटतो. चला थोड्या वेळाने भेटतो तुम्हाला, एक 5-10 मिनिटांनी कचरा मारून झाला. तर गाईज लादी पुसून घेतो आता, लादी पुसतोच आहे, लादी पुसल्याशिवाय कचरा मारून झाला होता माझा, कचरा मारून झाला गाईज. लादी पुसायची बाकी होती तर लादी पुसून घेतो, जरा स्वच्छ होतो. तर गाईज थोडा वेळ सुकू दे, सुकून झाला ना की मग अंथरूण घालायला घेतो, एक 5 मिनिटं सुकू दे. तर गाईज अंथरूण घालून झालेलं आहे आता जस्ट आणि सगळी अंथरूण तयार झालेलं आहे ते घालून माझं. आणि आता एक 5-10 मिनटात झोपतो, कारण की व्हिडिओ पण एंड करेन आणि 5-10 मिनटात झोपेन, कारण की सकाळी ऑफिस आहे माझं आणि उद्या सकाळी सोनल येणार आहे घरी, तर तुम्हाला कळेलच उद्या. मी तुम्हाला आधीच बोललो होतो की सोनल उद्या येईल म्हणून, तर तुम्हाला समजेलच.
आजचा ब्लॉग थोडासा छोटा असू शकतो किंवा तुम्हाला सोनल दिसल्या नसल्या दिसणार नाही ह्या ब्लॉगमध्ये, तर त्याच्यासाठी थोडंसं आता ॲडजस्ट करू शकतो आपण, करावं लागेल कारण की सोनल नाही आहे या ब्लॉगमध्ये. तर चला आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. माझा तर आता संध्याकाळचा रुटीन तुम्ही बघितला. सकाळी तर मी काही जास्त शूट नाही केलं कारण की मला तयारी होती त्यामुळे. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. उद्या भेटूया याच टायमाला, म्हणजे सकाळी 10:30 वाजता ब्लॉग बघायला नक्की या आणि अशाच प्रतिसाद देत राहा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच ब्लॉग, डेली ब्लॉग मी टाकत राहीन. आणि अजून काय नाही, आता मी जातो झोपायला, उद्या भेटूया, कारण की झोप महत्त्वाची आहे, नाही तर ऑफिसमध्ये काम करताना मला झोप येते त्यामुळे. तर चला उद्या भेटतो तुम्हाला, बाय.